नमस्कार मित्रांनो, जगजाहीर वार्ता या न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. हा आहे देवगिरी किल्ला. या किल्ल्याला दौलताबाद म्हणूनही ओळखले जाते. या किल्ल्याचे हे प्रवेशद्वार आहे. या समोरील ठिकाणाहून हा जो दरवाजा आहे, खूप रेखीव बांधकाम आहे. हुबहूब त्या काळी जसं होतं तसंच त्याच थाटात आज हे बांधकाम या ठिकाणी उभं असलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. या ठिकाणी दगडांची दगडी कामच आहे. दगडी आणि चुना योग्य प्रमाणात वापरून बनवलेलं आहे. हा जी नजारा आहे, हा चांद मिनार, मला वाटतं हा या प्र पर्यटन स्थळाचं सगळ्यात मनोरम्य किंवा आकर्षक स्थान जर काही असेल तर हा चांद मिनार आहे. बघा, याच्याकडं पाहिल्यानंतर लक्षात येतं की इथं जे किल्ला पाहणारा वर्ग आहे तो किती आहे. या ठिकाणी वानर आपल्याला दिसून येत आहे. यामुळेच हा जो किल्ला आहे तो खूप प्रेक्षणीय स्थळ म्हणून ओळखला जातो. यादवांच्या काळापासून अनेक प्रशासक या ठिकाणी येऊन या जे गुफा आहेत छोट्या छोट्या, त्या मनमोहक आहेत. हाच काहीसा नजारा पाहण्यासाठी इथे अनेक लोक ये जा करतात. आमच्या मित्र कंपनीसोबत आम्हीही आज या ठिकाणी आलेलो आहोत. पहा, हा जे समोर समोर चांद मिनार दिसतोय, मला वाटतं या पर्यटन स्थळाचं सगळ्यात आकर्षक जर काही असेल तर ते हा चांद मिनार आहे. पाहिल्यानंतर इथल्या दृश्याची
त्यावेळेस ती व्यवस्था तशी भक्कम केलेली, बरोबर आहे.
काय दृश्य आपल्याला हे लक्षात येत आहे. हे बघा, या ठिकाणाहून अजून पुढे जायचंय. पुढे गेल्यानंतर या चांद मिनारचा व्ह्यू जो आहे तो आपण जवळून पाहणार आहोत. या ठिकाणी या काही गुफा आहेत, जे छुप्या गुफाही म्हणतो आपण, छोट्या छोट्या देवळीसारख्या, त्या या ठिकाणी आपल्याला हुबहूब पाहायला मिळतात. हे जे बांधकाम आहे ते खरोखर वाखाणण्याजोगं आहे. दगड आणि चुना यांच्या, हे बघा, ते येणारा रोड आहे या ठिकाणी. आणि या ठिकाणी जो हा चांद मिनार आहे तो आपण खूप जवळून पाहणार आहोत. या चांद मिनारचा व्ह्यू तुम्हाला आता या ठिकाणी पाहायला मिळतोय. बघा, खालून जर आपण पाहिलं तर एवढा उंच की आता या ठिकाणी भीती वाटावी असा असंच काहीच या चांद मिनार आहे. पा दुरून पाहताना आपल्याला असं लक्षात येत आहे हे खूप आकर्षक आहे, पण जवळ आल्यानंतर असं ल- असं वाटतंय की हे काय आपल्या धोकेदायक किंवा पडलं तर काय होईल आपलं, अशी एक शंका आपल्या मनात येऊन जाते. परंतु पाहायला हा नजारा खूप सुंदर आहे. बघा, किल्ल्याच्या ह्या ज्या कटगड्या आहेत किंवा भिंती आहेत त्या खूपच सुंदर अशा पाहायला आहेत, जशा हुबहूब अनेक ठिकाणी आपण किल्ले पाहतो पण ते हुबहूब भिंती आपल्याला आज पाहायला मिळत नाहीत. पण या ठिकाणी जे स्ट्रक्चर आहे ते हुबहूब जसं आहे तसंच त्याच पद्धतीनं आजही उभं आहे. या ठिकाणी आत प्रवेश केल्यानंतर आपल्याला लक्षात येतं की काही अंधेऱ्या गुफा आहेत आणि त्या गुफातून आपल्याला पुढे प्रवेश करावा लागतो. या ठिकाणी पायऱ्या भरपूर आहेत.
हा जो विवा आमचे मिसाळ साहेब आहेत सोबत, त्यानंतर त्यांच्या फॅमिली, सगळेच आम्ही पाहण्यासाठी या ठिकाणी आलेलो. या ठिकाणी वरी तोफ ठेवलेली आहे, ती तोफ पाहण्यासाठी प्रचंड गर्दी. आमचे पाटील साहेब आहेत, भांगे साहेब आहेत पत्रकार, या सगळ्यांनी मिळून आम्ही ही टूर काढली होती. खूप सुंदर अशी टूर झाली आमची. आणि यामध्ये आम्ही पाहिलं, हे आमचे गायकवाड साहेब आहेत, प्रदीप गायकवाड. याच्यानंतर ही कि किल्ल्यामधली ही एक भयानक, या ठिकाणी मगरमच्छ असण्याची दाट शक्यता नाकारता येत नाही. या ठिकाणी छोटासा पूल आहे, या पूल पार करूनच आपल्याला पुढं मुख्य किल्ल्याकडे जाता येतं. हा छोटासा पूल बांधलेला आहे, याच्यावरून आपण पार करतोय, पुढे जातोय. या ठिकाणी शेवाळलेलं जे पाणी आहे ते आपल्याला अनेक वर्षापासून हे थांबलेलं पाणी, त्याच्यामुळं शेवाळलेलं पाणी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. हे चिमुकले आहेत, हे आमचे दुसरे पत्रकार राऊत साहेब आहेत. हा सगळा जे नजारा आहे तो आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. प्रदीप गायकवाड आणि भांगे साहेब, पाटील साहेब, त्यांची कन्या, सगळे मंडळी आम्ही पाहण्यासाठी या ठिकाणी आलो होतो. या ठिकाणी ही गुफा अशी होती की इथं अंधार आहे, खूप अंधार आहे आणि हे आतमध्ये डोंगर पोखरून हे सगळं बनवलेलं आहे. त्या कलाकारीला आणि त्यावेळेच्या त्या कलाकारांना किंवा बनवणाऱ्या लोकांना खरंच सलाम आहे. ही कलाकृती अशी कशा पद्धतीने त्यांनी बनवली आहे, ही खरंच वाखाणण्याजोगं आहे, आश्चर्य आहे हे सगळं. हे वरून लोक येताना पाहतायत, हे खूप उंचावरती होतं हे सगळं. एका दिवसात पाहणं म्हणजे खूप, आम्ही उशिरा पोहोचलो होतो त्या ठिकाणी.
छत्रपती संभाजीनगरमधून आम्ही सतराशे अठरा सतरा ते अठरा किलोमीटर पुढं या ठिकाणी दौलताबाद देवनागरी किल्ला पाहण्यासाठी आलेलो आहोत. आमच्यासोबत आहे या ठिकाणी महाराष्ट्र पत्रकार संघाचे तालुका अध्यक्ष चंद्रकांत पाटील सर आणि विशेष म्हणजे आम्ही दोघंही घामाघूम झालो. सगळे जेवढे सदस्य, कसबे साहेब, गायकवाड साहेब, आम्ही सगळे या ठिकाणी घामाघूम झालेलो आहोत. आणि आणखीन आमचा हा अर्धाच टप्पा आहे. यानंतरचा अर्धा अर्धा टप्पा आमच्या पाहणं होतंय की नाही हे प्रश्न चिन्ह आहे.
हे होते आमचे मित्र अजय भांगे साहेब, वादळ वार्ताचे संपादक, आणि हे पाटील साहेब. त्यांचं म्हणणं होतं की शहरापासून सतरा अठरा किलोमीटर जवळच असणारं हे जे किल्ला आहे आकर्षक आहे, मनमोहक आहे. येताना आमची खूप दमछाक झाली, हेच सांगण्याचा काहीसा प्रयत्न आमचे मित्र अजय भांगे साहेब यांनी केलेला आहे. त्याच पद्धतीनं पाटील साहेब आणि मिसाळ साहेब, माऊली मोबाईल शॉपचे सर्वे सर्वा हे देखील आज या ठिकाणी आपल्या सोबत.